विधानसभा निवडणुकीतील भाजप युतीच्या विजयावरती जनतेचा अजूनही विश्वास बसलेला नाही. हे सरकार आपल्या मतांचं नसून निवडणुकीमध्ये काहीतरी घोटाळा असल्याची भावना जनतेची आहे. शहात्तर लाख मते कशी वाढली याचं निवडणूक आयोगानं अद्याप उत्तर दिलेलं नाही, पण राज्याचे मुख्यमंत्री मात्र मतदान प्रक्रिया व्यवस्थित पार पडल्याचं सांगतायत. हे अशा पद्धतीचे आरोप आता निकाल लागून एक महिना उलटून गेला तरी सुद्धा अजून थांबलेले नाहीयेत. निवडणुकीच्या निकालानंतर विरोधी पक्षांनी ईव्हीएम आणि एकूणच निवडणूक प्रक्रियेवरती शंका उपस्थित केलेली होती, ते अजून थांबलेले नाहीये. विरोधी पक्षामधील नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरती सुद्धा आणि खुद्द निवडणूक आयोगावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले होते. आता या परिस्थितीमध्ये सरकारनं निवडणुकीच्या संदर्भातील नियमामध्ये एक मोठा बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. निवडणुकीच्या संदर्भात कागदपत्र या व्याख्येमध्ये केंद्र सरकारने बदल केल्याने नवीन वाद निर्माण झालेला आहे. आता या बदलामुळे येणाऱ्या काळामध्ये सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते उपलब्ध होणार नाहीये. आता त्याच्यावरती मल्लिकार्जुन खरगे एक्सवरती म्हणतात की Modi government's audacious amendment in the conduct of election rules is another assault in the systematic conspiracy to destroy the institutional integrity of the Election Commission of India. म्हणजे भारतीय निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेवरती हा घाला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. काय आहे हा संपूर्ण विषय ते समजून घेऊयात. नेमकी काय दुरुस्ती करण्यात आलेली आहे, त्यामागची कारणं काय आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सरकारनं दुरुपयोग रोखण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरा आणि वेबकास्टिंग फुटेज सोबत उमेदवाराच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग सारख्या काही महत्त्वाचे जे इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट्स आहेत हे सार्वजनिक निरीक्षणापासून रोखण्यासाठी निवडणुकीच्या नियमांमध्ये बदल केलेला आहे. निवडणूक आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार केंद्रीय कायदा मंत्रालयानं निवडणूक संचालन नियम एकोणीसशे एकसष्टच्या नियम त्र्याण्णव दोन ए मध्ये दुरुस्ती केलेली आहे. या दुरुस्तीनंतर आता निवडणुकीशी संबंधित असलेले हे सर्व डॉक्युमेंट सर्वसामान्यांसाठी उपलब्ध राहणार नाहीयेत. याच्यामुळे होईल काय तर C C T V camera, webcasting footage यासह उमेदवाराचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सारखे जे काही इतर डॉक्युमेंट्स आहेत हे सहज उपलब्ध होणार नाहीत आणि हे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड आता सामान्य जनतेच्या आवाक्याबाहेर राहणार आहेत आणि त्याच्यामुळे या सर्व रेकॉर्डचा गैरवापर टाळता येणार आहे असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. नियम त्र्याण्णव मधील तरतुदीनुसार निवडणुकीशी संबंधित इतर सर्व दस्तऐवज मात्र सर्वांसाठी खुले राहत आहेत. आता हे जे नियम बदललेले आहेत किंवा हा जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे त्याच्या मागे एक महत्त्वाचा खटला असल्याचं कायदा मंत्रालय आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आता निवडणूक आयोगातील सूत्र असं सांगतायत की उमेदवारांना पूर्वीप्रमाणे सर्व प्रकारचे दस्तऐवज आणि कागदपत्र मिळवता येतील आणि या संदर्भातील नियमांमध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. बदल कुठं करण्यात आलेला आहे तर सीसीटीव्ही फुटेज संदर्भात. मतदानामधील गोपनीयतेचं होणारं उल्लंघन तसंच मतदान केंद्रातील सीसीटीव्ही फुटेजचा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून होऊ शकणारा संभाव्य गैरवापर टाळण्यासाठी, संभाव्य दुरुपयोग रोखण्यासाठी हे बदल करण्यात आल्याचं सांगण्यात येते. आता हेही सांगण्यात आलेलं आहे की सीसीटीव्ही फुटेज दिल्यानं मतदानाबाबत गोपनीयता आवश्यक असलेल्या जम्मू काश्मीर आणि नक्षल प्रभावित भागांमध्ये गंभीर परिणाम होऊ शकतात आणि त्याच्यामुळं मतदारांचं जीवित धोक्यात येऊ शकतं. मात्र निवडणुकीबाबतचे कागदपत्र आणि दस्तऐवज जे आहेत हे सार्वजनिक निरीक्षणासाठी मात्र उपलब्ध असणार आहेत. आता मुळामध्ये या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित राहतो की सरकार काय म्हणते किंवा निवडणूक आयोग काय म्हणते, सीसीटीव्ही फुटेज दिल्यानं मतदानाबाबत गोपनीयता आवश्यक असलेल्या जम्मू काश्मीर आणि नक्षल प्रभावित भागामध्ये गंभीर परिणाम होऊ शकतात. मुळामध्ये सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते मतदान कोण करतं या संदर्भातलं फुटेज असू शकतं, कोणाला मतदान केलं, नेमकं कोणतं बटन दाबलं या संदर्भातलं सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते मात्र उपलब्ध नसतं. तरी सुद्धा निवडणूक आयोग असं का म्हणतंय या संदर्भात शंका घेतली जाते. आता महत्त्वाचं म्हणजे मी ज्या खटल्याविषयी बोलतोय ज्याच्यामुळं हा सर्व गोंधळ उडालेला आहे, हा खटला आलेला आहे पंजाब आणि हरियाणा हायकोर्टासमोर. त्या ठिकाणी काय झालेलं आहे तर कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे या इलेक्शन कमिशनला की या निवडणुकी संदर्भातले documents, videography, C C T V footage, सतरा सी फॉर्मच्या कॉपीज, यासोबतच इतर सर्व जे दस्तऐवज आहेत जे हरियाणा विधानसभा निवडणुकीशी संबंधित होते ते ॲडव्होकेट मेहमूद प्रचा यांना देण्यात यावे म्हणून तसा त्यांनी आदेश काढलेला आहे. आता यावरती इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वतीनं जे वकील उभे होते त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रचा यांना हे कशासाठी द्यायचं, त्यांना त्यांचा या सर्व गोष्टींशी संबंध काय, लोकस हा एक मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे आणि त्यांची रिक्वेस्ट त्यांनी रिजेक्ट केलेली आहे, कारण की हे मेहमूद प्रचा जे आहेत हे हरियाणामधले रहिवासी नाहीत, यासोबतच ते इथल्या कोणत्याही मतदारसंघातील उमेदवार सुद्धा नाहीत आणि त्याच्यामुळेच त्यांनी या प्रचा यांच्या एकूण हेतूविषयी शंका उपस्थित केलेली आहे. आता झालं असं की कोर्टाने ऑर्डर काय काय दिलेली आहे तर election related documents, videography, C C T V footage, सतरा सी फॉर्मच्या कॉपीज हे सर्व द्या म्हणून, आणि नेमकं त्याच्यानंतर हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आता या निमित्ताने हा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे की निवडणूक संबंधित नियम क्रमांक त्र्याण्णव दोन याचा आधार घेऊन निवडणूक आयोगाकडे व्हिडिओ फुटेजचा ॲक्सेस मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये रिक्वेस्ट येत होत्या. या नियमांमध्ये कुठेही इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्सचा उल्लेख नाही, तरी सुद्धा सीसीटीव्ही फुटेज मिळवण्यासाठी रिक्वेस्ट मोठ्या प्रमाणात येत होत्या. मग याच्यामुळं काय होत होतं, जे निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांचा कुठेतरी जाऊन गोंधळ होत होता. हा गोंधळ टाळण्यासाठी म्हणून आता ही दुरुस्ती करण्यात आल्याचं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे, ज्याच्यानुसार आता सर्व प्रकारचे निवडणूक कागदपत्र याची व्याख्या बदलण्यात आलेली आहे.
कागदपत्र या व्याख्येतून सीसीटीव्ही फुटेज आता त्यांनी वगळलेलं आहे. निवडणूक कागदपत्रांच्या व्याख्येमध्ये आता इलेक्ट्रॉनिक दस्तऐवज यांचा समावेश नसणारे. कागदपत्र या शब्दापूर्वी या नियमांमध्ये निर्दिष्ट केल्याप्रमाणे असा बदल केलेला आहे. निवडणूक कागदपत्रांमध्ये उमेदवारी अर्ज येतो, प्रतिनिधींची नियुक्ती येते, निकाल येतात, खर्चाचं विवरणपत्र हे सर्व काही येतं, पण व्हिडिओ फुटेज किंवा सीसीटीव्ही फुटेज याच्यामध्ये येत नाही आणि असा युक्तिवाद खुद्द निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेला होता. आता यासोबतच जर का एखाद्याने विनंती केली की मला व्हिडिओ फुटेज मिळावं म्हणून, तर याच्यामुळे होतंय का, या विनंतीमुळं मतदाराच्या मतदानाच्या हक्काचं उल्लंघन केल्यासारखं आहे आणि म्हणून हे व्हिडिओ फुटेज जे आहे ते देता येणार नाही असं इलेक्शन कमिशन म्हणते, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्याचा गैरवापर सुद्धा टाळता येईल. आता आक्षेप का आहे याच्यावरती नेमका, म्हणजे बदल केला निवडणूक आयोगाशी सल्लामसलत करून केंद्र सरकारने हा जो बदल केलेला आहे, जी दुरुस्ती केलेली आहे त्याच्यावरती आक्षेप काय, तर निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणताही बदल करण्यापूर्वी आयोगाकडून सर्व राजकीय पक्षांना विश्वासात घेतलं जाणं अपेक्षित आहे. सर्व राजकीय पक्षांच्या बैठकीचं आयोजन केलं जाणं अपेक्षित आहे, पण याच्यामधलं काही झालं नसल्याचा विरोधकांचा आरोप आहे. तसंच सीसीटीव्ही फुटेज बाहेर पडू द्यायचं नाही या निर्णयानं निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवरती परत एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. पंजाब उच्च न्यायालयातील जे या केसचे वकील आहेत त्यांच्यानुसार they are changing the goal post after they have lost the game. The government has nothing to do with this unless the election commission sent a request to them which they have not put out. They have not followed the procedure before amending the rules. They have not taken the opinion of stakeholders. हे त्या वकिलांचं म्हणणं आहे. म्हणजे प्रॉपर प्रोसिजर फॉलो झालं नाहीये, इलेक्शन कमिशनने तशी काही रिक्वेस्ट केली नव्हती, तरी सुद्धा सरकारने हे बदल केलेले आहेत आणि जे याच्यातले स्टेक होल्डर्स आहेत त्यांच्याबरोबर सल्लामसलत केली गेलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ते पुढे असं म्हणतात, E C's arguments that he was not a candidate in Haryana and that his request was driven by malicious intent had already been defeated in the High Court. Election कमिशननी या वकिलांवरती जे जे काही आक्षेप घेतलेले होते हे आक्षेप उच्च न्यायालयामध्ये ऑलरेडी रद्दबातल करण्यात आलेले आहेत, त्याला उच्च न्यायालयाने कोणतीही किंमत दिलेली नाही असं या वकील महोदयांचं म्हणणं आहे. आता या सर्व प्रकरणावरती काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी या दुरुस्तीला कायदेशीर आव्हान देण्याचा पक्षाचा विचार असल्याचं जाहीर केलेलं आहे. यासोबतच त्याच पक्षाचे खासदार आणि सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी देखील मतदान पॅनेलच्या अपारदर्शकतेबद्दल टीका केलेली आहे आणि सरकारवरती पक्षपातीपणाचा आरोप सुद्धा केलेला आहे.
गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय की निवडणूक आयोग घ्या किंवा सर्वोच्च न्यायालय घ्या, या सर्व घटनात्मक संस्थांवरती अपारदर्शकतेचा आरोप होताना दिसतोय. त्यांच्या कारभारामध्ये सरकार ढवळाढवळ करते असा सुद्धा आक्षेप घेतला जातोय. आणि आता या निवडणूक आयोगासंदर्भातील नवीन दुरुस्तीमुळे विरोधक अधिक आक्रमक होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन हा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे की या संस्था सुद्धा जर का पारदर्शक राहिल्या नाही तर सामान्य जनतेने नेमकं जायचं कुठे आणि अपेक्षा नेमक्या कोणाकडून ठेवायच्या. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.